तिळवणी येथे फ्रुटएक्स डाळिंब मार्केट कंपनीच्या वतीने चर्चासत्र संपन्न. कोपरगाव तालुक्यातील मौजे तिळवणी येथे सुरेश शिंदे यांच्या डाळिंब बागेच्या मध्येच नाशिक जिल्ह्यातील ओझरमिग येथील देशातील प्रथम डिजिटल डाळिंब मार्केटच्या वतीने शेतकऱ्यांना डाळिंब फळबागबद्दल चर्चासत्र आयोजित करण्यात आले होते. यात कंपनीचे वैशिष्ट्य म्हणजे त्वरित पेमेंट. संपूर्ण देशातील व्यापारी वर्ग मशीन ग्राइंडिंग प्रोसेसमध्ये शेतकऱ्याचा माल मार्केटमध्ये घेतला जातो. शेतकऱ्यांकडून कुठल्याही प्रकारचे कमिशन घेतले जात नाही. व्यवहारामध्ये शंभर टक्के पारदर्शकपणा दर्शवणारे एकमेव देशातील डिजिटल डाळिंब मार्केट असून या मार्केटचे व्यवस्थापक राम तांगडे यांनी तिळवणी येथील शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले आहे. तसेच त्यांनी सांगितले की डाळिंब बागेमध्ये शेतकऱ्यांना कधीही नुकसान सरासरी होत नाही, परंतु चांगल्या पद्धतीने डाळिंब आणल्यास किंवा त्याची फळबाग व्यवस्थित व्यवस्थापन केल्यास शेतकऱ्यांना चांगला दाम मिळतो. तसेच त्यांनी सांगितले की शेतकऱ्यांना जास्तीत जास्त डाळिंब बाग लावली पाहिजे, जेणेकरून आपल्याला सुजलाम सुफलाम जीवन जगता येते. तसेच या प्रोटेक्स कंपनीचे तिसरे वर्ष असून राज्याभर चांगल्या पद्धतीने व्यवहार या कंपनीचा चालत आहे. तसेच त्यांनी सांगितले की भारतात डिजिटल मार्केट करणारी ही एकमेव शाखा असून चांगल्या पद्धतीने तिला शेतकऱ्यांचा प्रतिसाद मिळत आहे. यावेळी तिळवणी व परिसरातील डाळिंब शेतकरी बहुसंख्येने उपस्थित होते. यामध्ये अनेक शेतकऱ्यांनी आपले प्रश्न त्यांना विचारले व आपल्या प्रतिक्रिया देखील दिल्या आहेत. C N I Maharashtra news साठी संपादक आमीन शेख, अहिल्यानगर.
गंगाधर शिंदे, तिळवणी. तर मी गेल्या पाठीमागच्या वर्षापासून आपल्या मार्केटमध्ये अं, निलावासाठी डाळिंब आणत होतो सतत.
Okay sir.
तर अं, चांगला अनुभव आहे. ग्रेडिंग वगैरे मशीनद्वारे चांगली होती आणि हाताने शॉर्टिंग पण चांगली होती. तसंच अं, बाकी इतर सुविधासुद्धा शेतकऱ्यांसाठी चांगल्या आहेत. तिथं शेतकरी माल घेऊन आल्याच्या नंतर तो तिथं मुक्कामाला राहू शकतो. त्याची झोपण्याची व्यवस्थासुद्धा आपल्या कंपनीने चांगली केली, त्याबद्दलही मी धन्यवाद देतो कंपनीसाठी. तसंच अं, जे रोख पेमेंट ऑनलाईन माध्यमातून मिळतं, तर ते माल विकल्यानंतर एक तासभरात सारं सिस्टीमला दिसतं आणि त्याच्यावर आपण क्लिक करून ते पेमेंट आपण त्वरित मिळवू शकतो. असा फायदा आपल्या मार्केटमधून आम्हाला शेतकऱ्यांना मिळतो. त्याबद्दल मी मार्केटचे आभार आहे, आभार मानतो.
Okay sir.
आणि ह्याच मार्केटमधून मागच्या वर्षी मी ह्याच प्लॉटचे बारा लाख रुपये मला तुमच्या माध्यमातून करता आले प्लॉटचे.
वा, अगदी अगदी अगदी.
किती किती क्षेत्र आहे प्लॉटचं?
हे प्लॉटचं क्षेत्र माझे दोन एकरात साडेपाचशे झाड आहे. तर साडेपाचशे झाडामधून मी बारा लाखाचं उत्पन्न या मार्केटच्या माध्यमातून मिळवू शकलो.
आणि तसंच यंदाही मला अपेक्षा आहे का कमीत कमी याच झाडांमधून आपल्या माध्यमातून आपल्या मार्केटला माल आणून कमीत कमी वीस लाखाच्या आसपास मी पैसे या मालाचे करू शकतो, अशी मला शाश्वती वाटते.
अगदी अगदी सर, आम अगदी सर, आम्ही पण शाश्वती देतो तुम्हाला.
याच्या याच्या पलीकडे तुम्ही प्लॉट बघून सांगावं का माल कसा आहे, काय पैसे होतील नाही होतील, थोडासा तुमचा बी अनुभव आमच्यासाठी महत्वाचा आहे.
अगदी.
ठीक आहे साहेब, आपण अहिल्यानगरमधील कोपरगाव तालुक्यामध्ये तिळवणी या गावामध्ये आलेत, मौजे तिळवणी या ठिकाणी शिंदे यांचा डाळिंबाचा बगीचा आपण बघितलेला आहे.
बरोबर.
आपण या ग्राहकांना कशा पद्धतीने सहकार्य करत आहात? जसं त्यांनी सांगितलं की माझा दोन एकराचा बगीचा आहे, मग आता आपण येथे नेमकी तिळवणीमध्ये शेतकऱ्यांसाठी कार्यशाळा घेतली की अधिक आपल्या कंपनीची माहिती दिलेली आहे, नेमकी काय आजचा हा काय उद्देश होता?
अ, मी सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की पहिल्यांदा तर मी शेत सरांना काल फोन केला होता की सर मला तुमच्या प्लॉट फक्त व्हिजिट द्यायचे की तुमच्या मालाची कंडिशन कशी आहे, तुमचा माल कधीपर्यंत तयार होईल, मालाचं काय किंवा गावात काय कंडिशन आहे याच्यासाठी. पण जेव्हा सर म्हटले की नाही सर तुम्ही या, आम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना सुद्धा सांगतो, आपण एक छोटं चर्चासत्र घेऊ, ज्याच्यामध्ये मी त्यांना मार्केटबद्दल सुद्धा माहिती सांगितली आणि आत्ता करंटली सिनारिओ काय आहे, जसं की मार्केटमध्ये काय चाललंय, मार्केटमध्ये कशा प्रकारचा माल येतोय, कशा प्रकारे भाव लागला जातोय किंवा कशा प्रकारे भाव मिळतोय आणि फ्युचरमध्ये काय रेट राहतील. जर आता सरांचा माल बघता, सरांचा माल एकदम क्लीन माल आहे, थोडासा एक पाच पर्सेंट सॉरी सनबनीचा हा खरडा वगैरे सोडला तर मालाची कंडिशन सरांची चांगली आहे.
खरडा वगैरे आहे. हा.
आता गेले दोन महिन्यापासून मी अहिल्यानगरमध्ये वेगवेगळ्या एरियामध्ये फिरतोय. ज्या दो म्हणजे दीड महिन्यापूर्वी सगळ्यांचे माल म्हणजे ह्याच कंडिशनचे होते, सगळ्यांची फळं चांगल्या कंडिशनची होती, क्लीन माल होता, कोणता डाग नव्हता, कोणता टिपका नव्हता. पण गेल्या आठ पंधरा दिवसापासून अचानक सर्पोस्पोरा सॉरी सर्कोस्पोरा म्हणजे डांबरीचा डाग अचानक वाढलेला आहे. त्याच्यामुळे काय झालं, जे फळ हे चांगलं दिसतं ना त्याच्यावर पाच सहा डाग आले आणि त्या फळाची वाढ तिथंच थांबली. ते फळ मोठं पण होईल पण त्याच्यात क्वालिटी येणार नाही, का तर त्याला ऊन व्यवस्थित भेटणार नाही, जिथं जिथं काळा झाला त्यामुळे. तरी मी सर्व शेतकऱ्यांना एवढंच आवाहन करेल की तुम्हाला जेवढं पॉसिबल होईल तेवढं तुमच्या झाडांचं रक्षण करा सर्कोस्पोरापासून. आता बऱ्यापैकी तेलाचा जो प्रादुर्भाव व्हायचा टाईम असतो तो बऱ्यापैकी टळला, का तर अवकाळी पावसात गरमी जास्त वाढते, त्याच्यामुळे हवामान दमट होतं, दमट हवामानामध्ये तेल्या जास्त फोफावतो. पण पाऊस पडला, मध्ये जो अवकाळी पाऊस पडला त्याच्यानंतर थंड वातावरण होतं, थंड वातावरणामुळे जो तेलाचा प्रादुर्भाव जे गेल्या वर्षीपर्यंत होत होता तो खूप कमी झाला आहे. पण यावर्षी अचानक सर्पस डांबरीचा डाग वाढलेला आहे, सर्कसपोराचा डाग वाढलेला आहे. सरांची बाग बघता सरांच्या बागेची कंडिशन अतिशय उत्तम आहे. आल्याला कोणतरी शेतकरी काहीतरी म्हटले की फळांची संख्या जास्त आहे, पण सरांनी जी काटा छाटणी केली ती अतिशय योग्य पद्धतीने केलेली आहे, त्यामुळे फळांना एक्सपोज मिळाला आहे. आता छोटा छोटा पाऊस होईल, प्लस ऊन राहील, कंटिन्यू पाऊस राहणार नाही किंवा कंटिन्यू ऊन राहणार नाही, त्यामुळं झाडांना पाणीसुद्धा व्यवस्थित भेटेल आणि सूर्यप्रकाशसुद्धा व्यवस्थित भेटेल. त्याच्यामध्ये साईजसुद्धा व्यवस्थित बनेल. फक्त सरांना एकच विनंती आहे की जो माल पहिला तयार होईल तो विरून विरून काढून टाकावा, जेणेकरून मागे जो माल राहील त्याला खाद्य पण भेटेल, त्याची साईज पण होईल, तो कलर पण घेईल आणि त्याचा मार्केटमध्ये जास्त त्यांना भाव मिळायला मदत होईल. धन्यवाद. ओके.
पण आपण आता इथे चर्चासत्र घेतलेलं आहे, शेतकऱ्यांना तुम्ही काय नेमकी आव्हान करणार आहात की अ, कशा पद्धतीने शेतकऱ्यांनी बगीच्याकडे किंवा डाळिंब बागेकडे वळायला पाहिजे, काय त्याचा बेनिफिट आहे शेतकऱ्यांसाठी?
ओके. शेतकरी सर्व शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की डाळिंब हे असं पीक आहे जे समजा एक एक गाडी नाही, दोन गाडी नाही, तर तिसरी चौथी गाडी तुम्हाला नक्कीच त्याचं म्हणजे तुमच्या मालाचा योग्य भाव देते, तुम्हाला पैसे पण होऊन देते. तुम्ही जर शेतकरीमध्ये डाळिंबाचा माल लावाल, त्याच्यामध्ये मेहनत कराल तर तुम्हाला शंभर टक्के माल हा पैसे देऊनच जातो. कारण डाळिंबाचं पीक असं आहे की डाळिंब ह्याचा कुठलाच भाग वाया जात नाही. डाळिंब पूर्ण प्रकारे पूर्ण प्रकारे कंझ्युम केलं जातं. अगदी त्याचं साला सालही असू द्या किंवा त्याचा दाणाही असू द्या, पूर्ण प्रकारे. आणि जसं आपण आत्ताच्या रोजच्या जीवनात बघतोय तर लोक थोडे ऑर्गॅनिककडे म्हणजे फळं फळांकडे जास्त वळायला लागले, कारण लोकांना आरोग्याचं महत्त्व कळायला लागले. त्यामुळे फळं आहारात घेणं त्यांनी जास्त चालू केलं आहे. त्यामुळे डाळिंबाची मागणी भविष्यातही कमी होणार नाही. तर सर्व शेतकऱ्यांना हेच आवाहन करेल की तुमच्याकडे चांगला एरिया असेल, तुम्ही कष्ट करत असाल तर डाळिंब उत्पन्न घ्यायला सुरुवात करा. नक्कीच तुम्हाला डाळिंब ते चांगलं तुम्हाला उत्पन्न घेऊन देईल. तुमचा चांगला म्हणजे त्याच्यावर स्थिर स्थावर तुम्ही चांगल्या प्रकारे होऊ शकता.
जे आहे ते आता शेतकऱ्याच्या बांधावरती आलेले आहेत, शेतामध्ये आहेत. डाळिंबाचा त्यांचा व्यवसाय आहे. ओझर मेरा म्हणून या ठिकाणी मार्केटमध्ये त्यांचं मेघमध्ये त्यांचं अ, म्हणजे दालन आहे व्यापाराचं.
ओझर मेघमध्ये.
काय त्या मार्केटमध्ये तुम्ही गेला होता, काय अनुभव आहे तुमचा मार्केट संदर्भात?
अ, मार्केटमध्ये एकदम म्हणजे आपलं अ, म्हणजे डिजिटल मार्केट आहे अ, आणि सगळे म प्रतवारी वगैरे मशीनवर हाताने जसे पाहिजे एकदम योग्य होते. आणि मार्केट पण अ, एकदम आपल्या म्हणजे जसा माल आहे त्या मालाचं मोल होतं.
हम्म.
आणि समजा एक नंबरचा माल आहे त्याचं फक्त त्याचंच मार्केट होतं असं नाही, जो दोन नंबर तीन नंबरमध्ये जो माल आहे त्याचं पण ॲव्हरेज रेट आहे ना ते पण एकदम व्यवस्थित आहे.
हम्म.
आणि पेमेंट लगेच चोवीस तासाच्या आत पेमेंट समजा ऑनलाईन मिळतं. त्याच्यामुळं म्हणजे कुठलीच अडचण नाही त्या मार्केटमध्ये, एकदम डिजिटल अगदी योग्य मार्केट मिळतं. आणि व्यापारी पण भरपूर असतात, त्याच्यामुळं अं, म्हणजे असं क- माल कमी विकतो असं नाही, एकदम मार्केटमध्ये माल मालाची अं, किंमत मिळून जाते, रेट मिळून जातात आपल्याला.
साधारणपणे किती वेळा आपण अ, किती वेळा आपण मार्केटमध्ये गेलेलो?
शिंदे साहेब, तुमचा अनुभव काय सांगाल?
मी मा म्हणजे अ, मागच्या वर्षी त्या घरी आपल्या व्यापार म्हणजे बागेमध्ये व्यापारी आले होते दोन तीन, पण मग त्यांच्या रेटपेक्षा आपला माल मार्केटमध्ये विरळून विरळून माल नेला तर त्याची माला साईज पण मिळाली, माल पण ॲव्हरेज पण मिळालं आणि रेट पण योग्य मिळाले, पेमेंट पण एकदम डिजिटल योग्य मिळालं.
म्हणजे मागील वर्षापासून आपण मार्केटमध्ये जाता.
हो, मार्केटमध्ये जातात.